मध्यप्रदेशातून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथील तीन गुन्ह्यात पाहिजे असलेला आणि विशेषतः दैनिक जय बाबा वृत्तपत्र संपादक व पत्रकार यांना धमकी देणारा आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना अहिल्यानगर जिल्ह्यातील पोलीस स्टेशनच्या अभिलेखावरील पाहिजे व फरार आरोपींचा शोध घेऊन कारवाई आदेश दिले होते. पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील police sub inspector Sameer Abhang, police हवालदार फुरकान शेख, रमीज राजा अत्तार, सुनील मानल मालनकर, प्रशांत राठोड अशांचं पथक नेमून श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता एकशे तेवीस, एकशे पंचवीस, दोनशे अठ्ठ्याहत्तर प्रमाणे दिनांक सोळा आठ दोन हजार पंचवीस आणि गुन्हा रजिस्टर नंबर सातशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस महाराष्ट्र प्रसार माध्यम व्यक्तिहानी प्रसार माध्यम संस्था हिंसक कृत्य आणि मालमत्तेचं नुकसान किंवा हानी यांना प्रतिबंध अधिनियम दोन हजार सतराचं कलम चार प्रमाणे दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस गुन्हे दाखल असून यातील आरोपी विरुद्ध यापूर्वी श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एक्कावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता एकशे नऊ, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे बावन्न तीन पाच सह आर्म ऍक्ट तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे दाखल तीन गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखेचे पथकानं श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथील वरील पाहिजे आरोपींचा शोध घेत असताना पथकास बातमीदारामार्फत माहिती मिळाली. वरील गुन्ह्यातील आरोपी गणेश बाबासाहेब मुंडे, राहणार स्वप्ननगरी, गोंधवणी, श्रीरामपूर हा इटारसी, राज्य मध्य प्रदेश येथे वास्तव्य करतोय. पथकाने मिळालेल्या माहितीनुसार इटारसी, राज्य मध्य प्रदेश येथे जाऊन व्यावसायिक कौशल्य वापरून आरोपी ताब्यात घेऊन त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव गणेश बाबासाहेब मुंडे, वय पंचवीस, राहणार स्वप्ननगरी, गोंधवणी, श्रीरामपूर असं असल्याचं सांगितलं. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीवर दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती घेऊन पडताळणी केली असता तो वरील तीन गुन्ह्यांमध्ये पाहिजे असल्याचं निष्पन्न झालं. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथील गुन्हा रजिस्टर नंबर सातशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, सातशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, तीन पाचशे एक्कावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे दाखल गुन्ह्यांच्या तपासकामी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. पुढील कारवाई श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.